नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला इथे कांद्याची पात असते ना त्याची भाजी दाखवणार आहे. तर वेळ न वाया घालवता चला रेसिपी पाहू. तर मी इथे एक मोठी जोडी घेतली होती कांद्याच्या पातीची, त्याला मस्त चिरून घेतलं आणि दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतलं. आणि इकडे मी भिजवलेली मुगाची डाळ, एक टोमॅटो आणि ठेचलेलं लसूण घेतला आहे. आणि इकडे सोबतच शेंगदाण्याचं कूट, लाल मिरची आणि चवीनुसार मीठ. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता, पण मला इथे लाल मिरचीच आवडते ह्या भाजीमध्ये, म्हणून मी लालच मिरची घातलेली आहे. एरवीच्या ज्या भाज्या असतात मेथी मेथी किंवा शेपू या भाज्याला हिरवी मिरची चांगली लागते, पण कांद्याच्या पातीला मला लालच मिरची आवडते. तर इकडे मी कढईमध्ये तीन माप तेल टाकून घेतलेलं आहे. तेलाला चांगलं व्यवस्थित गरम करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये जे मी लसूण ठेचलेला होता ते इथे टाकून घेत आहे. लसणाला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आपल्याला तेलामध्ये, चांगला तळून घ्यायचा आहे लसूण आपला. म्हणजे जास्त पण जसं आपण वरणाला वापरतो तसा लसूण आपल्याला इथे करायचा नाही आहे. हलकासा त्याचा कलर चेंज होईपर्यंतच आपल्याला इथे त्याला तळून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि ज्या आपण हिरव्या भाज्या बनवतो त्याच्यामध्ये हलकासरच लाल कलर होईपर्यंतच आपण लसणाला परतलं तरच त्या आपल्या ज्या भाज्या असतात त्या चांगल्या लागतात. बघा माझा इथे लसूण जे आहे तो हलका असा लाल झालेला आहे. त्याच्यामध्ये मी जे चिरून घेतलेला टमॅटो होता ते मी टाकलेला आहे. टमाट्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ दोन तीन मिनिटभर परतत राहायचं आहे आपल्याला याला सारखंच. जो आपला लसूण होता तो अजून लालसर होत आहे बघा तेलामध्ये, म्हणून हलकासरच आपल्याला इथे त्याला असं लालसर करून घ्यायचं आहे. इथे टोमॅटोसुद्धा इथे बघा असा मऊ झालेला आहे. आता आपण याला एकदा परतून घेऊ. म्हणजे कुठे जर आपल्याला वाटत असेल जर टोमॅटो अजून कच्चाच वाटत आहे तर त्याला आपण असं उलताण्यानं मॅश करून घेऊ, जेणेकरून आपले जे टोमॅटो आहे ते मऊसर असं होईल तेलात. तरी ते झालेलं आहे बऱ्यापैकी. आता मी याच्यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ चवीनुसार याला मिक्स करून घेऊ. काही जण या भाजीमध्ये हळदसुद्धा घालतात, पण मला वाटत नाही की हिरव्या पालेभाज्यामध्ये हळदीची गरज आहे म्हणून भाजीला. त्या होता होईल तेवढ्या ह्या भाज्या लसूण आणि मीठ आणि शेंगदाण्याच्या कुटातच बनवल्या जातात. याला कुठलाही मसाला किंवा हळद अजिबात जमत नाही आणि टाकली तरी पण ते टेस्ट आपल्याला लागत नाही भाजीमध्ये जसं पाहिजे तसं. आता मी इथे धुवून घेतलेली जी कांद्याची पात होती ती याच्यामध्ये पूर्ण टाकून घेत आहे सर्व. तर मी ते पूर्ण टाकून घेतलेली आहे बघा. आणि त्याच्यामध्ये जी मी भिजवलेली मुगाची डाळ होती ती याच्यामध्ये मी टाकत आहे. यालासुद्धा आपण परतून घेऊ. रोजच्या जेवणातल्या लसूण मीठ मिठाच्या भाज्याच मला अशा आवडतात, हिरव्या ज्या असतात त्या. एक्स्ट्रा काय ह्याच्यामध्ये ॲड केलं की ते चव पण लागणार नाही आपल्याला. ज्या ह्या हिरव्या भाज्या असतात त्याच्यामध्ये शेपू किंवा मेथी किंवा पालक म्हणा, हे कांद्याची पात म्हणा, लसणाचीच फोडणी याला चांगली वाटते आणि चविष्ट बनवते सुद्धा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला याला. आणि आता याच्यावर मी आता झाकून झाकण ठेवत आहे. जास्त वेळ पण नाही झाकण ठेवायचं. जा जास्त वेळ जर झाकण आपण याच्यामध्ये याच्यावर ठेवलं तर भाजीचा जो कलर आहे तो आपला चेंज होईल, भाजी आपली जी आहे ती पिवळी दिसेल. त्याच्यामुळे अगदी पाच ते सहा मिनिट याच्यामध्ये ठेवायचं आहे, कारण कांद्याची पात जी असते ती करकर अशी लागते याच्यामध्ये, म्हणजे भरपूर अशी करकर असते. त्याच्यामुळे दोन मिनिटभर फक्त आपल्याला दोन दोन किंवा पाच दहा मिनिट ह्याच्यामध्ये आपल्याला झाकण लावून ठेवायचं आहे. आणि जे शेंगदाण्याचं कूट होतं ती पण मी इथे टाकून घेत आहे. आता याला पण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता याच्यामध्ये बघा थोडंसं पाणी मला दिसत आहे, बघा जरासं पाणी आहे या भाजीमध्ये आपल्या. तर याचं पूर्ण भाजीतलं जे पाणी आहे ते आपल्याला सोकून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो मीडियम फ्लेमवरच ठेवायचा आहे आपल्याला. पूर्ण पाणी आटवायचं आहे. आणि ज्या सुक्या भाज्या असतात त्या तेलातच छान लागतात, त्याच्यामध्ये थोडंसंसुद्धा पाणी नसेल तरच ती भाजी आपल्याला चांगली लागते. इथे बघा पूर्ण भाजीतलं पाणी मी आटवून घेतलेलं आहे मंद गॅसवरच. बघा आपली भाजी किती मस्त अशी दिसत आहे, शिजून झालेली आहे आणि कलरसुद्धा चेंज झालेला नाही भाजीचा. तुम्ही बघू शकता हिरवीगार भाजी इथे दिसत आहे. बघा इथे किती मस्त मी इथं प्लेटमध्ये भाजी काढून घेतलेली आहे, किती छान दिसत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.